कोणी लेडीज जास्त हेल्दी वगैरे असेल तर त्यांच्यासाठी 2-8ची साईज वगैरे सुद्धा ही ॲडजस्ट होईल, की हे ॲडजस्टेबल बांगडी आहे.
मोगऱ्याच्या कळीमध्ये आहे. हा 450 रुपयाला आहे.
हां.
नवजात जे बाळ आहे ते सुद्धा हे परिधान करू शकतील, की त्यांना हे टोचणार नाहीये. 3 सरीमध्ये हा कंबरपट्टा तुम्हाला दिलेला आहे. मेखला म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता.
हो, जावयासाठी सुद्धा नारळ आणि हार या दोन गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो.
श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहोत ठाणे येथील होलसेल मार्केटमधील कडवा गल्लीमध्ये. आता मकर संक्रांत येणार आहे आणि त्यासाठी लागणार आहेत वाण. तर हे वाण पाहण्यासाठी आपण कडवा गल्लीमध्ये श्रृंगार या वस्तू भांडारमध्ये आलेलो आहोत. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू मिळणार आहेत आणि त्या पण एकदम कमी किमतीमध्ये. चला तर मग पाहूया. आपण जेव्हा मार्केटमध्ये फिरतो तेव्हा आपल्याला खूप सारी दुकानं दिसतात. मग कुठून काय घ्यावं हा प्रश्न निर्माण होतो. म्हणूनच आपण आपल्या विश्वासातलं असलेलं श्रृंगार वस्तू भांडार या दुकानामध्ये आलो आहोत. इथे मिळणारी प्रत्येक वस्तू ही विश्वसनीय असते. इथे आपल्याला हलव्याचे दागिने, हळदी कुंकूसाठी लागणारे वाण पाहायला मिळणार आहेत. आपण आता दुकानात जाऊन पाहूया इथे काय काय वस्तू आहेत त्या. तुम्ही इथे पाहू शकता हलव्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने इथे ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या किमतीचे, वेगवेगळ्या आकाराचे, व्हरायटीमध्ये इथे सर्व दागिने आहेत. येथील सर्व वस्तू रिटेल आणि होलसेल दरात विकल्या जातात. ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी होलसेलमध्ये महाराष्ट्रात कुठेही कुरिअर सेवा उपलब्ध आहे. आपण इथे पाहतोय गौराईला सर्व दागिने घातलेले आहेत, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल ते कसे दिसतील. इथे श्रीकृष्णाला सुद्धा घातलेले आहेत आणि हे पाहतोय हे राधाला घातलेले आहेत.
श्रृंगार वस्तू भंडार ठाणे येथे आपलं स्वागत आहे. माझ्याकडे संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने लेडीजसाठी विविध प्रकारचे उपलब्ध आहेत.
अच्छा.
हे त्यातले मिनी सेट आहेत, म्हणजे मोजक्याच वस्तू, 5 वस्तूचा हा सेट आहे.
हां.
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे विविध क्वालिटी आहेत, 2 क्वालिटी आहेत. हा हाती हलवा आहे, हा रेग्युलर हलवा आहे.
दोघांमध्ये काय फरक असतो?
थोडासा साईजचा फरक येतो, लुकवाईज हे जास्त बेटर असतात.
अच्छा. अच्छा. आणि याची किंमत काय आहे?
याची साधारण 300 रुपये किंमत आहे.
आणि याची ब्लूवाल्याची?
हे 200 रुपयाला आहे.
अच्छा, हे 200 रुपयाला आहे आणि हे आपल्याकडे 300 रुपयाला मिळतं.
हो.
ओके. आणि नंतर नेक्स्ट काय आहे?
त्याच्यानंतर मग असे सेट आहे, त्याच्यात थोड्या वस्तू जास्त आहेत.
अच्छा.
बिंदी आहे, हा 3 लाईनचा हार आहे, कानातले आहेत, अंगठी आहे, नथ आहे, मंगळसूत्र आहे.
हां. ओके.
जास्त. आणि याची किंमत?
ह्याची पण 300 रुपये किंमत आहे.
ओके, मग एवढा फरक का ते कमी आणि जास्त असून सुद्धा?
हां, कारण हलव्यामध्ये फरक आहे ना म्हणून. हां हां, त्याच्यात हा जे खायला जे वापरतात तोच हलवा आहे, पण ॲक्च्युली कोणी खात नाही, कारण याला गम लावलेला असतो ना हे सर्व चिटकवण्यासाठी, म्हणून ते खात नाही.
अच्छा, म्हणून फरक आहे. हे खाऊ शकतो का आपण? हां. अच्छा.
पण आहे खायचा हलवाच आहे, जो आपण जो संक्रांतीला वापरतो तोच हलवा आहे हा.
हां, पण खात नाही. अच्छा, आणि नेक्स्ट काय?
त्याच्यानंतर हा मिनी सेट आहे, हा सुद्धा एक त्याचे पॅच याला लावलेले आहेत.
ओके. ओके, याच्या पॅचमध्ये कलर मिळतात का जसं आता हा आहे?
हो हो हो, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत.
किती कलर आहेत अंदाजे?
एक 2-3 कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके, आणि हा पण सेम आहे 300.
हो हो.
ओके, आणि मग हे मोठं जे मध्ये आहे लाल कलरचं?
हे हार आहे हा ॲक्च्युली लेडीज जेंट्स हा कोणीही वापरू शकतो.
हां हां. अच्छा,
हां, दोघांसाठी हा कॉमन हार आहे असा.
आणि याची किंमत काय आहे?
हे साधारण 200 रुपयाला आहे.
ओके, बेस्ट. तर इकडे मला काहीतरी मोठं दिसतंय.
हे सुद्धा मिनी सेटच आहे. याचं पॅकिंग मोठं आहे, वस्तू साधारण एवढ्याच आहेत.
अच्छा, आणि मग याची किंमत पण सेम आहे का कमी आहे?
हां, साधारण तेवढीच आहे रेंज.
अच्छा, 300ला. तर बघा, तुम्ही इकडे येऊ शकता, तुम्हाला खूप व्हरायटी दिसतील इथे आणि रेंजसुद्धा थोडी तुमच्या बजेटमध्ये आहे, कमी रेंजमध्ये. हे होलसेलचा रेट आहे यांचा आणि रिटेलमध्ये मिळतं, बरोबर ना दादा?
हो, आणि ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल की मला म्हणजे त्यांना विक्रीसाठी हवं आहे, तर त्यांच्यासाठी आपण सप्लाय करू शकतो. आपलं तेवढं क्वांटिटीमध्ये काम आहे. होलसेल रिटेल दोन्हीसाठी माझ्याकडे अवेलेबल आहेत ते दागिने.
अच्छा, खूप सुंदर. हे खूप छान सेट वाटले आम्हाला बघून, खूप मस्त आहे. आता या व्यतिरिक्त आपल्याकडे काही आहे का याच रेंजमध्ये सर्व आहे?
नाही, ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीवाले पण आपल्याकडे दागिने आहेत, ते सुद्धा मी यांना दाखवतो. हे मिनी सेट आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे फुल सेट पण आहे.
अच्छा, ओके, तर आता ते बघूया आपण.
हो, नक्की.
ओके, तुम्ही बघू शकता आता हे जरा हायर रेंजवाले चांगल्या क्वालिटीचे हलव्याचे दागिने इकडे आपल्या समोर आलेले आहेत. प्लास्टिकमुळे थोडं शाईन करत आहे, पण आता दादा आपल्याला त्याच्याबद्दलही माहिती सांगतील.
हो, हा पूर्ण सेट आहे. ही स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे. हे साधारण 350 रुपयाला आहेत. हे सर्व वस्तू तुम्हाला एवढ्या किमतीमध्ये येतील.
हो हो, खूप छान. आणि हे सेमच हलवेच आहेत ना आपले, खायचं असतं तेच?
हो हो हो, सेम हलवा
ओके, आणि याची किंमत 350.
350 रुपये.
हो हो.
त्याच्यानंतर मग हा आहे मोगऱ्याच्या कळीमध्ये आहे, हा 450 रुपयाला आहे.
हां हां हां, अच्छा, जे मोगऱ्याचा जी कळी असते त्या टाईपमध्ये हे म्हणून का?
हां हां हो
हां, बघा मोगऱ्याचा लुक सुद्धा आहे तुम्हाला. आणि ह्याच्यात रेड कलर आहे, याच्यात कलर पण असतील ना आपल्याकडे?
हो,
बघा कलर सुद्धा अवेलेबल आहेत. कुठले कुठले सांगू शकता का दादा आपल्या?
रेड आणि पिंक दोनच कलर आहेत.
अच्छा, रेड आणि पिंक.
पिंक हो
ओके, तर नेक्स्ट येऊया आपण. हे दोन्ही सेमच आहेत का?
हो.
कलर फक्त वेगळे आहेत?
हां, नाही, ही वेगळी रेंज आहे. हे 500 रुपयाला आहे आणि हा आहे 600 रुपयाला आहे सेट.
अच्छा अच्छा, तर हे बघा, हे 500 रुपयाला आहे एवढ्या सगळ्या वस्तू.
हा सुद्धा सेट आहे, हा पूर्ण सेट आहे. त्याच्यामध्ये बांगडीच्या ऐवजी याला हाताचा पंजा दिलेला आहे आणि त्याला खाली लटकन दिलेले आहेत.
हो हो,
प्रेसची नथ आहे त्याच्यामध्ये आणि सर्व वस्तू आहेत. बिंदी आहे, मेखला आहे, मोठा हार आहे, मंगळसूत्र आहे.
म्हणजे सगळ्याच वस्तू याच्यामध्ये ॲड झालेल्या आहेत.
हो, हा फुल सेट आहे हा.
फुल सेट आहे, बरोबर.
हो, फक्त 500 रुपये.
आणि याची किंमत फक्त 500 रुपये.
हो
व्हेरी छान आहे. आणि हे
इकडे पण तुम्ही हा सेट बघू शकता. याच्यामध्ये एक छोटा चोकर दिलेला आहे, त्याच्यानंतर एक मोठा हार सुद्धा दिलेला आहे. हा मेखला आहे, नथ आहे, अंगठी आहे आणि बांगड्या आहेत. त्या बांगड्यांना तुम्ही बघू शकता एक झुंबर पॅटर्न दिलेला आहे, लटकन दिलेलं आहे. अतिशय सुंदर दिसतात या बांगड्या घातल्यावर. आणि त्याचबरोबर इथे वैशिष्ट्य म्हणजे जे कानातले आहेत त्या कानातलेला वेल देखील दिलेले आहेत की लेडीजला आता जे वेल घालून फोटो काढायला जे फोटोशूटसाठी आवडते त्यासाठी वेल देखील दिलेले आहेत आणि बिंदी सुद्धा दिलेली आहे.
हां हां,
आणि त्याचप्रमाणे इथे असं ऑर्चिडच्या फुलांचं डेकोरेशन त्याच्यावर ऍड केलेलं आहे आणि या फुलांमध्ये तुम्हाला 2-3 कलर सुद्धा उपलब्ध होणार आहेत.
बरं. हां, आणि खूप छान आहे, हे खूप छान आहे. याची रेंज
हा सेट तुम्हाला 600 रुपयाला येणार आहे.
600 रुपयाला येणार आहे.
हो
आणि हे व्यापारी जे म्हणाले होते त्याला तुम्ही होलसेलमध्ये घेतल्यावर वेगळा रेट असेल ना?
हो हो.
हो, होलसेल रिटेल दोन्ही आपले काउंटर आहेत.
अच्छा,
जे उत्सुक असतील या व्यापारासाठी त्यांना सुद्धा आम्ही हे सप्लाय करतो. इव्हन जे रिटेल काउंटरसाठी कोणाला जर बाहेर गावी पाठवायचं असेल किंवा बाहेर हवं असेल तर त्यांना सुद्धा आम्ही कुरिअर करतो. ही कुरिअर सेवा देखील उपलब्ध केलेली आहे.
ओके, thank you. तर आता हे पुढचे अजून व्हर्जन आहेत का आपले?
हो,
आता नवीन वस्तू ताईंनी आपल्या समोर आणलेली आहे. खूप सुंदर असा सेट आहे. आता याच्याबद्दल माहिती विचारूया. ताई, याच्याबद्दल काय सांगाल?
इथे तुम्ही बघू शकता हे टोटली हाती हलव्याचं काम दिलेलं आहे आणि इथे दाण्याचा पण आकार बघू शकता, एकदम नाजूक काम दिलेलं आहे. याच्यात तुम्ही बघू शकता शाही हार आहे, चोकर आहे, हा मेखला दिलेला आहे, दोन बाजूबंद आहेत, बिंदी आहे, अंगठी आहे, इथे कानातले आहेत, नथ आहे आणि ह्या बांगड्या आहेत. आणि या बांगड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे यात लटकन पण लावलेले आहेत, परत डबल लाईनची ही बांगडी दिलेली आहे आणि ऍडजस्टेबल बांगडी आहे ही.
हां,
म्हणजे कोणी लेडीज जास्त हेल्दी वगैरे असेल तर त्यांच्यासाठी 2-8ची साईज वगैरे सुद्धा ही ऍडजस्ट होईल की हे ऍडजस्टेबल बांगडी आहे, त्याच्यासाठी हा सेट जास्त प्रेफरेबल आहे.
बरोबर बरोबर. ॲडजस्ट होत असेल तर म्हणजे लोक सुद्धा प्रेफर करतात ना त्याला.
हो हो, आणि दिसायला पण अतिशय सुंदर हा सेट आहे. आपल्या गौराईला हा सेट आपण इथे घातलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हो हो, आता तो दाखवतो ऑडियन्सला गौराईचा सेट.
आणि हो, आणि हा जो सेट आहे इथे तुम्हाला हा स्टोन वर्क मध्ये हा सेट दिलेला आहे, पॅच वर्क मध्ये दिलेला आहे. सेम सेट तुम्हाला इथे फुलांच्या डेकोरेशन मध्ये पण दिलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. वस्तू सगळ्या तुम्हाला सेम येणार आहे, फक्त फुलांचं डेकोरेशन त्यावर येणार आहे.
खूपच छान आहे. आणि याची रेंज काय आता आपल्याकडे?
याची रेंज तुम्हाला 1600 ला येणार आहे.
1600ला एवढं सगळं आपलं होणार आहे.
हो, फुल सेट हा उपलब्ध होणार आहे.
ओके, नाही खूपच छान आहे.
आता या पुढे काय असेल असं मला वाटत नाही, कारण हे एवढं सुंदर आहे तुमच्याकडे.
हो.
तर हे शेवटची आहे ना रेंज आपली ह्याच्यामध्ये हलव्याच्या दागिन्यात?
हा, याच्या पुढे म्हणजे कसं आहे की लेडीजला जर कोणाला चॉईस करून काही दागिने घ्यायचे असतील किंवा थोडे दागिने घालायचे असतील, एवढे सेट घालायचे नसतील, तर काही लोक फक्त शॉर्ट दागिन्यांमध्ये काही जे प्रकार आहेत ते घेतात.
हां हां हां
जसं तुम्ही इथे बघू शकता, हा चोकर आहे, म्हणजे ही चिंचपेटी आहे थोडक्यात.
हां. अच्छा, हे म्हणजे हे तुम्हाला जास्त खर्चिक नाही होणार.
आपल्या आवडीनुसार हे दागिने तुम्हाला घेऊ शकतात. हे सुद्धा ओवलेलेच दागिने आहेत. त्याच्यानंतर ही बिंदी आहे, ते बघू शकता, नाजूक बिंदी दिलेली आहे.
बरोबर,
म्हणजे असे सिंगल सेट आपण घेऊ शकतो.
सिंगल सेट सुद्धा आपल्या आवडीनुसार लेडीज इथे खरेदी करू शकतात. बांगड्या आहेत इथे, गोल्डन आहेत, प्लेन आहेत.
खूप छान. नाही, हा पर्याय खूप आवडला मला, की कोणाला काय जे हवं आहे ते सुद्धा आपण घेऊ शकतो सिंगल, म्हणजे सगळं घ्यायची अशी जबरदस्ती नाही आहे.
कोणाला हो हो
बघा, हा चांगला पर्याय आहे, तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा.
नाही. नंतर हा हार बघू शकता तुम्ही, जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण हा परिधान करू शकतात.
बघा, हा नाही, खूप छान आहे. हा प्रकार मला आवडला. म्हणजे कोणाला मला हे आवडलं नाही ते आवडलं नाही असं संबंधच नाही, तुम्हाला जे पाहिजे ते वेगळं घेऊ शकता तुम्ही, है ना.
जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. मंगळसूत्रांमध्ये पण दोन प्रकार आहेत, इथे बघू शकता, सिंगल लाईन, डबल लाईन.
अरे वा, खूप छान आहे. आणि हे सिंगल लाईन वाला ना.
हो, हे सुद्धा ओवलेलेच आहेत. त्यानंतर हे झुमके आहेत, कानवेल आहेत, त्याच्यासोबत प्रेसची नथ देखील आहे.
तर याची किंमत आम्हाला एक एक करून सांगाल का सगळ्याची?
हो, सांगते ना.
हां.
झुमक्यांमध्ये दोन प्रकार आहेत. नुसते झुमके पाहिजे असतील लटकनमधले तर लॉंगमधले सुद्धा हे झुमके आहेत.
हो हो, म्हणजे दिसायला सुद्धा खूप छान आहे.
त्याचप्रमाणे हा कंबरपट्टा आहे. कंबरपट्ट्यांमध्ये तीन व्हरायटी आपल्याकडे आहे, ते बघू शकता. तीन सरीमध्ये हा कंबरपट्टा तुम्हाला दिलेला आहे. मेखला म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता.
हो हो, नक्कीच.
हे पॅचवर्कमध्ये आहे, इथे बघू शकता, हे फुलांचं डेकोरेशन याला केलेलं आहे आणि हे दोन लाईन मध्ये दिलेलं आहे.
बरोबर. याच्यात फुलांमध्ये ह्याच्यात पण कलर असतात का?
नाही, रेड कलरच आहे त्यात.
तर फक्त रेड कलरच आहे. त्याची किंमत सांगा ना.
साधारण 300 रुपयापासून याची किंमत चालू आहे.
अच्छा,
पुढे कितीपर्यंत आहे?
400 पर्यंत आहे, 300, 350, 400 असं
300, 350, 400.
300, 350, 400 असे तीन रेंजमध्ये हे आहेत आपल्याकडे.
तीन रेंज आहेत. हो,
आणि या बँगल्स आता तुम्ही ठेवल्या त्या
बँगल्स या 90 रुपयाला आहेत.
जोडी ना?
हो, जोडी.
अच्छा, आणि दोन्ही 90 रुपयाचे आहेत.
या 120ला आहेत. गोल्डन ज्या आहेत त्या 120ला आहेत, या 90ला आहेत.
अच्छा, या 90ला आहेत आणि ह्या गोल्डन ज्या आहेत त्या 120ला आहेत.
120. हो,
बघू शकता.
इथे असा हा चोकर घालणार आहे, अत्यंत सुंदर दिसतो हा चोकर आणि हा तुम्हाला 200 रुपयाला येणार आहे.
वा, हो हो, अरे वा,
हे मंगळसूत्र तुम्हाला 100 रुपयाला येणार आहे सिंगल लाईनमध्ये.
सिंगलवाला, हां, 100 रुपये.
हे 200ला येणार आहे. याचं पेंडंट पण बघू शकता, खूप सुंदर आहे.
पेंडंट खूपच छान आहे हो.
हा शाही हार आहे 3 लाईनमध्ये, जो जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण घालणार आहेत. हा 200ला येणार आहे 3 लाईनचा हार. हे झुमके आणि कानवेल तुम्हाला 100 रुपयाला येणार आहेत.
व्हेरी गुड, खूप छान आहे.
बिंदी 80 रुपयाला येणार आहे. याला सुद्धा स्टोन लावलेला आहे छोटासा नाजूक असा.
हां, हे खूपच छान दिसते. ते स्टोनमुळे ना त्याचा गेटअप खूप छान आलेला आहे.
हो, हे पूर्ण तुम्ही रेड असं तर रेड स्टोन वरचे हे दागिने असे बनवू शकता की जसं चोकर रेड मध्ये आहे, बिंदी आहे, तुमचा मेखला सुद्धा रेड स्टोन मध्ये दिलेला आहे.
अच्छा, हां बरोबर. हे सगळं तुम्ही एक सेट टाईप आपण मॅचिंग बनवू शकतो.
मॅचिंग सेट तुमचा होईल.
आता या सेटबद्दल जरा सांगाल का?
इकडे तुम्ही बघू शकता हा राधा सेट घातलेला आहे या मुलीला. इथे हेअरबँडचा इथे डेकोरेशन केलेलं आहे. कोणाला बिंदी दिलेली आहे, कोणाला मुकुट आहे, कोणाला हेअरबँड आहे, नाजूकसा हार आहे, कंबरपट्टा आहे, 2 बाजूबंद आहे, छोटेसे असे ब्रेसलेट दिलेले आहेत आणि विशेष म्हणजे पैंजण सुद्धा दिलेले आहे त्याच्यामध्ये.
हो, हे नोटीसच नाही झालं. एक नंबर.
बघा इथे पैंजण पण दिलेले आहेत.
नाही नाही, खूप छान, खूप छान आहे.
आणि या राधा सेटमध्ये कमीत कमी 6 ते 7 व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके,
त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता हा बाळकृष्ण सेट आहे. याला देखील मुकुट आहे, गळ्यातला 2 पदरी हार आहे, बासरी आहे, बाजूबंद आहे, मनगटी आहे.
खूप सुंदर असं सजवलं या श्रीकृष्णाला. तुम्ही सुद्धा तुमच्या श्रीकृष्ण किंवा राधाला सजवायसाठी इकडनं दागिने नक्की घेऊन जाऊ शकता.
आणि इकडे पण तुम्ही बघू शकता आपली जी गौराई नटलेली आहे तिला स्पेशल असा आपण सेट, हाती हलव्याचा सेट, नाजूक सेट असा घातलेला आहे. बांगडीचे लटकन पण तुम्ही बघू शकता, बांगडीची साईज जी आहे ती ऍडजस्टेबल आहे. 3 पदरी शाही हार आहे, चोकर आहे, कानातले आहेत, बिंदी आहे, प्रेसची नथ आहे, हातात सुद्धा नाजूक अशी अंगठी तिने घातलेली आहे. इथे बघू शकता बाजूबंद बांधलेले आहेत आणि खूप सुंदर असा हा सेट आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपण हे बोरनाण किंवा हळदी कुंकू समारंभ याचे जे पोस्टर इथे बघतोय ते आपल्याला सजावटीसाठी देखील उपलब्ध होणार आहेत.
हो, हे पोस्टर सुद्धा मी बघितले, आता नजर गेली माझी.
हो हो, साधारण हे 50 रुपये पीस पासून आपल्याला या दुकानात उपलब्ध होणार आहे. 50, 100 जसे तुम्ही पॅटर्न घ्याल त्यानुसार याची व्हरायटी देखील आहे.
हा.
याच्यानंतर आपण बाळकृष्ण सेट, राधा सेट दाखवते. त्याचप्रमाणे इथे बघू शकता हे असे कापडी हत्ती आहेत आपल्याकडे, की जे आपल्याला आता संक्रांतीच्या भोंडल्याला किंवा जावयाला वाण देताना जे हत्ती लागतात त्याचा याच्यासाठी वापर केला जातो, की ज्याच्यावर तुम्ही साखरेचं पोतं ठेवून म्हणजे जावयाला वाण देऊ शकता, त्याच्यासाठी हे हत्ती आहेत. आणि त्या याच्या जे झुलेचे कलर तुम्हाला वेगवेगळे कलर याच्यावर मिळणार आहेत.
हे छोटे हत्ती पण त्यातलेच आहेत का?
दाखवते. हो, त्याचप्रमाणे हे छोटे हत्ती देखील तुम्ही इथे बघू शकता. हे देखील भोंडल्याला वापरू शकता तुम्ही किंवा अगरबत्ती स्टँड म्हणून पण वापरू शकता. याच्यामध्ये एक छोटासा होल दिलेला आहे, ते अगरबत्ती स्टँड म्हणून पण वापरले जाते किंवा वॉल हँगिंगसाठी सुद्धा हे हत्ती वापरले जातात, भोंडल्यात वापरले जातात.
ओहो.
आणि आपलं जे गजांत लक्ष्मीचं मकर संक्रांतीमध्ये जे व्रत येतं त्यासाठी लेडीज लोक हे वाटण्यासाठी नक्कीच घेऊन जातात.
अच्छा.
आणि हे चिनी मातीचे हत्ती आहेत.
आणि याची किंमत?
साधारण 20 रुपयापासून चालू आहे.
एक पीस 20 रुपयाला. आणि तो मोठा हत्ती होता त्याची किंमत काय होती?
1 रुपये 20. हा, हा 250 रुपयाला आहे.
अच्छा.
आणि याच्यात तुम्हाला राणी कलर, मोरपिसी, हिरवा असे वेगवेगळे कलर येणार आहेत.
अच्छा.
टोटल किती कलर आहे त्याच्यात?
टोटल 4 कलर आहेत.
अच्छा, बघा 4 कलरमध्ये हे अवेलेबल आहे तिकडे, 4 कलरमध्ये हत्ती आणि 250 रुपयाची किंमत आहे.
हो,
तुम्ही नक्की इकडे व्हिजिट देऊन एकदा बघू शकता, खूप छान आहे तिथे वेगवेगळे प्रकार.
आता शाळेचे जे भोंडले होतात त्याच्यासाठी देखील हे वापरले जातात.
अच्छा, आता आपण बघणार आहोत राधाकृष्णाचा बोरनानवाला सेट बघायला.
राधा आणि कृष्ण सेट. हो, आता आपण बाळकृष्ण सेट बघतोय.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्ही बघताय हा ब्ल्यू कलरचा किरीट आहे.
हां.
4 प्रकारचे किरीटचे रंग तुम्हाला यात येणार आहेत. गोल्डन आहे, राणी कलर आहे, रेड आहे आणि निळा आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये तुम्हाला मुकुट, बासरी, 2 बाजूबंद, मनगटी आणि हार एवढ्या वस्तू येणार आहेत. आणि ही स्टार्टिंग रेंज आपल्या दुकानावर असणार आहे फक्त 100 रुपये.
अरे वा, 100 रुपये म्हणजे खूपच छान आहे.
हो, हा होलसेल रेट असणार आहे तुमच्यासाठी.
हां, खूप खूप धन्यवाद.
आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडासा स्पेशल मध्ये हा सेट बघताय, कृष्णाचा सेट आहे की ज्याच्यामध्ये 2 सरीचा हार दिलेला आहे, हार आहे हा. आणि या किरीटला पण थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे स्टोनचं, तुम्ही इथे बघू शकता. मनगट्या सुद्धा ओवलेल्या आहेत की ज्याच्यात तुम्ही याच्यात ज्या बघितल्या त्या पुठ्ठ्यावरच्या मनगट्या होत्या आणि या ओवलेल्या दाण्यामधल्या मनगट्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता फरक. बासरीला सुद्धा डेकोरेट केलेला आहे, अंगठी सुद्धा डेकोरेटिव्ह आहे आणि हे बाजूबंद देखील आहेत. हा 250 रुपयाला तुम्हाला येणार आहे,
ओके, त्याची किंमत 250 रुपये आहे.
250 रुपये.
ओके.
त्याचप्रमाणे तुम्ही इथे हा कार्डबोर्ड पॅकिंगवरचा हा सेट बघू शकता की ज्याच्यामध्ये हार आहे, मुकुट आहे, बाजूबंद आहे, मनगटी आहे आणि बासरी आहे. हा सेट तुम्हाला 180 ला येणार आहे.
ओके, हा पण छान आहे.
हो, यात सुद्धा किरीटचे रंग तुम्हाला येतील.
4 रंग ना?
हो,
ओके, बघा 4 रंग सगळ्यामध्ये तुम्हाला ऑप्शन म्हणून देत आहेत ताई. नेक्स्ट.
त्यानंतर आपण इथे बघूया आता हा असा गोंड्याचा सेट आहे, इथे बघू शकता याला गोंडे लावलेले आहेत नाजूक. आणि या सेटचं वैशिष्ट्य म्हणजे असं की आपल्या नवजात जे बालक आहेत, नवजात जे बाळ आहे ते सुद्धा हे परिधान करू शकतील, की त्यांना हे टोचणार नाहीये. की याच्यामध्ये थोडंसं वर्क असल्यामुळे कदाचित त्यांना ते थोडं त्रासदायक होऊ शकतं, पण हे खूप असं त्यांना म्हणजे प्रेफर करायला सॉफ्ट आहे.
अच्छा, म्हणजे सॉफ्ट आहे, म्हणजे त्यांच्या स्किनला.
हो, हे बघा इथे पण तुम्ही बघू शकता हारामध्ये पण एकदम सॉफ्ट हार असा बनवलेला आहे, स्पेशल आपण बनवून घेतलेला आहे हा.
हा हा, ओके. हो, सॉफ्ट आहे ते गोंडे, एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे बाकीच्या याला कसं स्टॅपलर वगैरे असतं, असं काही नाही आहे.
काही नाहीये.
आणि मोरपीस पण खूप छान आहे.
6 महिने किंवा त्याच्या लहान.
हो,
तर हे next.
हे पण इथे हा सेट बघू शकता तुम्ही, राधा आणि कृष्ण या दोघांसाठी हा सेट चालणार आहे, कारण याच्यात कंबरपट्टा पण दिलेला आहे. राधाला कंबरपट्टा जो आपण लावतो तो कंबरपट्टा पण आहे यात. नंतर नेकलेस आहे, बाजूबंद आहे, मनगटी आहे आणि बासरी आहे.
Okay,
200 रुपयाला हा सेट तुम्हाला येणार आहे.
thank you. Next.
इथे देखील हा कृष्ण सेट आहे, यात सुद्धा सर्व वस्तू आहेत.
Same.
प्रत्येकाचे नेकलेसचे पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे येणार आहेत.
बरोबर बरोबर. एकसारखा दुसरा असा कुठलाच नाही आहे ना, सगळे वेगळे आहेत आणि सगळ्यामध्ये आपल्याला कलर्स मिळणार आहेत, ऑप्शन.
हो, कुठलाच नाही, सर्व नेकलेस पॅटर्न आहे. हो हो,
खूप छान आहे.
हा 150 रुपयाला येणार आहे.
याच्यात काय फरक आहे दोघांमध्ये?
याचा नेकलेस लॉंग मध्ये दिलेला आहे तुम्हाला आणि याचं थोडं वर्क जरा जास्त आहे की या 100 रुपयाबरोबर तुम्ही जे कम्पेअर कराल ना त्याच्याबरोबर जास्त वर्क आहे.
हा, बरोबर.
याचा हार जरा शॉर्ट आहे आणि ह्याचा हार जरा लॉंग दिलेला आहे की थोडी मोठी मुलं पण घालू शकतात.
अच्छा, घालू शकतात.
हा
अगदी बरोबर. चला, thank you.
हो,
आता हे तर सगळं झालं. नेक्स्ट आता आपण काय बघणार आहोत?
आता आपण राधा सेट बघणार आहोत.
राधा सेट. आता या राधाचा सेट जो आहे ना, त्याबद्दलची माहिती आपण ताईंकडनं जाणून घेऊया. तर याबद्दल सुद्धा आता माहिती सांगा.
इकडे तुम्ही बघू शकता हा राधाचा सेट आहे, ज्यात मुकुट, हार, कंबरपट्टा, बाजूबंद, मनगटी असा हा पूर्ण सेट दिलेला आहे आणि हा 200 रुपयाला तुम्हाला उपलब्ध होणार आहे.
अरे वा, हा खूप छान आहे. हा मोठा वाटतोय पहिल्यापेक्षा.
हो, याचा कंबरपट्टा पण मोठा दिलेला आहे की थोडी मोठी मुलगी सुद्धा हे घालू शकेल.
हा हा हा, म्हणजे हेल्दी बाळ कुठला असेल ना, ते सुद्धा घालू शकते, नॉर्मल बाळाला सुद्धा ऍडजस्ट होईल असं.
हो, घालू शकेल. हो,
खूप छान आहे, खूप छान. 200 रुपयात खूप छान आहे. नेक्स्ट काय आपला?
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हेअरबँडचा हा सेट दिलेला आहे की हेअरबँडवर तुम्हाला हे तिळगुळ लावलेले दिसतात. मनगटी आहे, बाजूबंद आहेत, 2 लाईनचा हार दिलेला आहे. त्याचप्रमाणे कोणाला पायात पैंजण घालायचे असतील तर ते सुद्धा घालू शकता. कंबरपट्टा आहे आणि विशेष म्हणजे इथे आपली परीची छडी पण दिलेली आहे, जादूची छडी पण दिली आहे स्टारची.
जादूची छडी आहे. हा, हे खूप छान आहे. आणि मेन काय, मुलींना पिंक कलर खूप आवडतो, त्या कलर मध्ये तुम्ही हे केलेलं आहे.
खूप आवडतो. हो हो
त्याच्यामुळे मी तुम्हाला आता विचारणारच नाही यात कलर किती आहे, <laughs> कारण पिंक कलर एकदम रनिंग आयटम, खात्री आहे मला याची.
हो हो हो.
आता नेक्स्ट काय बघू शकतो आपण?
हा सुद्धा एक राधा सेट आहे. यात सुद्धा कमरपट्टा, बिंदी, छोटा नेकलेस, बाजूबंद सर्व वस्तू दिल्या आहे.
हो, हा
हा स्टोन मध्ये आहे,
बरोबर. हा आधीच्या पेक्षा थोडा हेवी वाटतोय, फक्त खडे लावलेत ना त्यांना.
नाजूक नाही, हे नाजूक दाण्यामध्ये हा खडे लावलेले आहेत.
हा, आधीच्याला फुलं होती, आता याला आपण खडे लावलेले आहेत.
हो, खडे लावलेले.
मग त्यामुळे कॉस्टमध्ये किती फरक पडतो?
हा 350ला आहे.
अच्छा, 350ला आहे हा.
हा एक परी सेट तुम्ही इथे बघू शकता. हा पण सुंदर सेट आहे.
खूपच छान आहे हा.
याचा हेअरबँड तुम्ही बघू शकता, छान असा डेकोरेट केलेला आहे हेअरबँड.
हो ना,
त्याचनंतर ही स्टारची छडी पण दिलेली आहे. नेकलेस सुद्धा खूप छान आहे. बाजूबंद आहेत, कंबरपट्टा आहे, मनगटी आहे.
खूप छान आहे. आणि याची आपल्याला काय किंमत?
हा 300ला येणार आहे.
अच्छा, 300 रुपयाला एवढा सगळा परीचा सेट आपल्याला मिळणार आहे.
हो,
Okay, thank you.
हा मोठ्या मुलींना पण तुम्ही वापरू शकता. त्याचे दागिने ज्या हिशोबाने मोठ्या मोठ्या ह्याच्याने बनवलेले आहेत, म्हणजे ऍडजस्टेबल आहे. हार पण तुम्ही बघू शकता, कंबरपट्टा पण ब्रॉड आहे,
बरोबर. म्हणजे तुम्ही हेल्दी बाळ असेल किंवा मोठी असेल वयाने तर आपण ते वापरू शकतो.
वापरू शकता. त्याचबरोबर हे पण लहान मुलींचे सेट दिलेले आहेत. यात थोड्या वस्तू कमी दिलेल्या आहेत. नेकलेस, बाजूबंद आणि हेअरबँड. की छोटी बाळ असेल तर ते लोक कंबरपट्टा नाही लावू शकत, त्याच्यासाठी यात कंबरपट्टा नाहीये.
बरोबर. मग याची 200 रुपयाची किंमत कमी होते थोडी.
हा 200 रुपयाला आहे.
बरोबर.
हा एक सेट आहे, सरीवाला सेट. यात सुद्धा कमरपट्टा, हार, बाजूबंद, मुकुट हे सर्व दिलं आहे आणि हा 280ला तुम्हाला येणार आहे.
खूपच छान आहे आणि खूप चांगल्या रेंज आहे तिकडे. तुम्ही बघू शकता, ताईने आपल्याला जवळजवळ सगळ्याच रेंजमध्ये हे दाखवलेलं आहे. तुम्हाला कुठला सेट आवडतोय ते फक्त तुम्ही इकडे या, आपला व्लॉग दाखवून जरी आलात तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट काढा, ताईंकडे पोचा. सेट आपल्याला जो आवडतो तो लवकरात लवकर घ्या, त्यांचा स्टॉक संपायच्या आधी. सहसा होत नाही असं होलसेलर असल्यामुळे, पण मागणी वाढल्यानंतर ताईंच्याही हातात काय राहणार नाही.
हो हो.
तर आपण हलव्याच्या दागिन्यांमध्ये लेडीजसाठी, लहान मुलांसाठी, मुलींसाठी सर्व बघितले. तर जावयासाठी म्हणजे जेंट्ससाठी पण काही ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये हार आहे. हारामध्ये सुद्धा माझ्याकडे एक 3 ते 4 प्रकारचे क्वालिटीज अवेलेबल आहेत. हा आहे बारीक मण्यामध्ये आहे, हा थोडा मोठ्या मण्यामध्ये आहे आणि हे पुठ्ठ्या पॅकिंगमध्ये आहे. हे सुद्धा जेंट्ससाठी वापरू शकतात.
ओके, जावयाला सुद्धा आपण हे करतो का आता संक्रांतीला?
हो हो, जावयासाठी सुद्धा नारळ आणि हार या दोन गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, नारळ खरंच खूप छान आहे, बघून मी एकदम हे झालो, <laughs> सरप्राईज झालो.
हो
जावयासाठी हा नारळ आहे बघा, हलव्याचा संपूर्ण सजवलेला. आणि हे दोन हार आहेत मोठे. या हारमध्ये सुद्धा इकडे व्हरायटी मिळतील तुम्हाला आलात तर. जावयासाठीचे हे हार आहेत. या हाराच्या नारळाची काही किंमत सांगू शकता का?
हो, नारळाची किंमत आहे 100 रुपये.
100 रुपयाला एक नारळ.
हो, आणि हार घेणार 150 आहे.
ओके,
150 आहे, 250 आहे, हा 200 आहे,
अच्छा, ओके. बघा, हा 200 रुपयाला आहे जावयाचा हार. ते 150 आणि 250 अशी किंमत आहे.
250.
बघा, हे पिंकवाले ते 150 आणि हे 250, तर असं याची किंमत आहे. तुम्ही नक्की इकडे या.
आता आपण लहान मुलांचे दागिने बघितले, सर्व लेडीजसाठीचे बघितले, जावयाचे पण बघितले. हे सर्व दागिने आपल्याकडे कुरिअरसाठी सुद्धा, कुरिअर सेवासुद्धा उपलब्ध आहे. All over Maharashtra, India shipping आपण करतो. तर त्याचे जे चार्जेस असतात फक्त शिपिंगचे ते एक्स्ट्रा होतील, पण आपण डिलेवरी इकडनं देऊ शकतो.
ओके. आणि मिनिमम रेंज सांगाल का याची, कमीत कमी किती, जास्तीत जास्त?
लहान मुलांच्या दागिन्यांमध्ये मिनिमम रेंज 100 रुपये आहे आणि लेडीज सेटच्या याच्यामध्ये कमीत कमी रेंज 200 रुपयापासून चालू आहे.
आणि किती रुपयापर्यंत आहे
200 रुपये ते 1600 रुपयापर्यंत लास्ट आहे.
लेडीजसाठी?
हो, लहान मुलांचे 100 रुपये ते 300 रुपयापर्यंत आहे.
आणि लहान मुलांसाठी 100 ते? ओके.
या भागामध्ये आपण हलव्याच्या दागिन्यांविषयी माहिती घेतलेली आहे. हलव्याच्या दागिन्यांचे प्रकार एवढे आहेत की आपला व्लॉग खूप मोठा होत आहे, त्यामुळे आपण हळदी कुंकूसाठी देण्यात येणाऱ्या वाणांसाठी दुसरा व्लॉग करणार आहोत, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल. आमचा हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि श्रृंगार वस्तू भांडार या दुकानाला नक्की भेट द्या. आणि आम्ही दिलेली माहिती उपयुक्त आणि एकदम बरोबर आहे की नाही हे कमेंट करून सांगा. अनेक दुकानं फिरण्यापेक्षा आणि आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा एकच दुकानामध्ये आपल्याला सर्व काही मिळेल. श्रृंगार वस्तू भांडार, कडवा गल्ली, जांभी नाका, ठाणे वेस्ट.